सांग.
प्रत्येक वर्गात बसान आमका एक एक फोटो काढूचा. ह्यो आमचो आठवीचो, नववीचो, दहावी, जास्त नाही ना.
होय होय होय, काढूया काढूया.
हा.
चांगल्या प्रकारे समजून सांगायचे. तसेच या कार्यक्रमात.
नमस्कार मित्रांनो, aapala konkani manus या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज माझ्या दहावीच्या वर्गातील जे आम्ही सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणी होतो त्यांचा आज गेट टुगेदरचा कार्यक्रम आमच्या वाडोस हायस्कूलमध्ये आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मी आता जात आहे. बघूया कोण कोण मित्र मैत्रिणी या ठिकाणी आता कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. ते आता शाळेत गेल्यावरच समजणार आहे. चला तर मग माझ्यासोबत एन्जॉय करूया आमचा get togedar कार्यक्रम. तर मित्रांनो, हे पाहू शकता जयप्रकाश नारायण माध्यमिक विद्यालय व सहकार महर्षी शिवराम भाऊ जाधव ज्युनियर कॉलेज वाडोस हे माझं हायस्कूल आहे, ज्या ठिकाणी मी इयत्ता दहावीपर्यंत शिकलो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सुंदर अशी रांगोळी मुलांनी काढलेली आहे आणि ही हायस्कूलमधील मुलं पाहू शकता तुम्ही get togedar या कार्यक्रमाची तयारी करीत आहेत. आणि या ठिकाणी बघा जेवणाची जोरदार तयारी चालू आहे. आणि ह्या बा आमचा नाना तुम्ही पाहू शकता. नाना सध्या जरी रिटायर झालेला असला तरी नानाची आपल्या शाळेबद्दलची जी ओढ आहे ती नानाच्या मनात अजून कायम आहे. त्यामुळे नाना प्रत्येक वेळी शाळेच्या कार्यक्रमांना हजर असतो. आणि या ठिकाणी मुलं देखील तुम्ही पाहू शकता तयारी करत आहेत या कार्यक्रमाची. हे बघा माझे वर्गमित्र आता या कार्यक्रमासाठी यायला सुरुवात झालेली आहे. काय काय
पावडरचा डबा आणि लाव. आता आता मी ते पण छोटी झाली.
बोल काय आला? हो किंवा चल बाय पटकन, नाही तर मग मेकअप उतरत सगळं. सांग.
प्रत्येक वर्गात बसान आमका एक एक फोटो काढूचा. ह्यो आमचो आठवीचो, नववीचो, दहावी, जास्त नाही ना.
होय होय होय, काढूया काढूया.
हा.
नाही, त्याचा व्हिडिओ होतो एक. चला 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 चल मरे अगले
ह्या असायचा काय मंत्रिपदा निवडायची असायचे, मी ह्या या पदासाठी उभी राहिले तेव्हा सगळ्या वर्गांचं दर्शन घेत.
ग.
हा आमचा.
ती लागतं. आणि मित्रांनो, हे आहे आमच्या हायस्कूलमधील सुसज्ज अशी प्रयोगशाळा, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या प्रयोगशाळेला लागूनच आमचा इयत्ता 9वीचा वर्ग आहे. तर त्याच वर्गाच्या समोर बरोबर हा आमचा 10वीचा वर्ग तुम्ही पाहू शकता. तर आता या कार्यक्रमाला सुरुवात झालेली असून सर्वप्रथम उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी हायस्कूलमधील विद्यार्थ्यांनी सुंदर असं स्वागत गीत सादर करताना आपण पाहू शकता. यानंतर माझ्या 10वीच्या बॅचमधील जे आम्ही सर्व विद्यार्थी होतो त्या सर्वांनी मिळून शाळेसाठी जी पानपोई बांधून दिली त्या पानपोईचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आणि हे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष भिसे सर, शाळेचे मुख्याध्यापक सराफदार सर व आमचे प्रिय शिक्षक सावंत सर यांच्या हस्ते करण्यात आले. करा आता. जेवणाक टाइम आहे, आधी हात धुवू नको.
माजी शिक्षक सावंत सर सन्मान करतायत योगेश धामाळे, केतन केसरकर. टाळ्यांच्या गजरात हा सन्मान होतोय.
यानंतर आम्हा सर्व माजी विद्यार्थ्यांच्या वतीने आमचे प्रिय शिक्षक सावंत सर तसेच शाळेचे मुख्याध्यापक सराफदार सर, संस्थेचे अध्यक्ष भिसे सर तसेच विजय भाऊ, नाना या सर्वांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
धन्यवाद सर. आणि
व त्यानंतर आम्ही सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपापलं मनोगत व्यक्त करताना आपल्या शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. शाळे संस्थेचे अध्यक्ष भिसे सर सर्वांना आणि उपस्थित आपण
2001 दहावीचे विद्यार्थी जमलो.
आणि
गेट टुगेदर
सर्वजण 2000 ते 2001च्या दहावी वर्गातील सर्व मैत्रिणी गेट टुगेदरच्या निमित्ताने एकत्र जमलो आहोत. जड जड विषय वाटायचा, पण ते चांगल्या प्रकारे समजून सांगायचे. तसेच या कार्यक्रमासाठी
तुम्ही हा आमचा कार्यक्रम थोडक्यात घेऊन तुम्ही एकत्र बसा सर्व जेवण आणि तुमचा जो आनंद तो शेअर करण्याचा तो वेगळा असतो.
त्याचप्रमाणे यावेळी आमचे प्रिय शिक्षक सावंत सर, शाळेचे मुख्याध्यापक सराफदार सर तसेच संस्थेचे अध्यक्ष भिसे सर यांनी देखील आपले विचार मांडले.
पण तो हा एक.
एक अर्धा तासापुरते जरा मग ते थोडंसं होकारार्थी.
आणि त्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
होय.
आम्ही सर्व मित्र मैत्रिणी, सर्व आमचे शिक्षक वर्ग तसेच शाळेतील मुलं यांनी स्नेहभोजनाचा आनंद लुटला.
सीमा काय, मीनाक्षी काय वाया पाणी थंड मिळायचा नाही, तिच्यात भागवून घ्या. काय संदीप आमचं घ्या बुवा, खूप वर्षांनी भेटलो, कधी भेटणार नाही तो आमका.
चालू चालू. आपले योगेश रेमोळकर साहेब
हा बोल, नमस्कार.
आणि हे आपले माजी,
आजी माझी.
हे आजी माजी.
जय जय ते व्हिडिओ घेऊया बघा. चल
भोजनाचा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा सर्वजण वर्गामध्ये बसून जुन्या आठवणींना उजाळा दिला.
हाय दिनेश, दिनेश भाऊ.
एक कदम सर काय विचारल्या, कदम सर काय गेले? बोलणार आहे ह्याचा बोल. फक्त येऊकच आहे, बाकी काय सांगू नको. योगेश भामाळे,
महादेव लक्ष्मण परब.
महादेव बरं का नको रे,
काय
तुका नाव ठेवक ना.
काय म्हणा सांगता तो.
आता येता.
माहिती आहे बाबूराव काका.
प्रदीप शंकर घाडी.
आमची जुनी
माझं नाव योगेश रेमुळकर.
सीमा.
जुना नाव.
हा, माझं नाव सीमा बाबुराव म्हाडगुत.
जयराम लक्ष्मण डोईफोडे, गाव मोरे, आता सध्या वास्तव्याला गोव्यामध्ये आहे.
माझे नाव दर्शना गुरुनाथ वाळके.
माझे पूर्वीचं नाव सुप्रिया आप्पा बांदेकर आणि आता ते आदित्य योगेश राणे.
माझं नाव मीनाक्षी सुभाष माडगुत.
बोल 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 बोल, मग नाव सांग.
माझे नाव गुलाबी सखाराम तांबेकर.
मूळ गाव आणि आताचं गाव सांग.
माझे नाव नंदा संतोष सावंत.
मी महादेव नारायण कदम.
विजयिता विजय परब.
झाला ना योगेश मामा.
सांगलं.
मग येईल तेव्हा सांगणार.
जवळपास 23 वर्षांनी आज आम्ही सर्वजण एकत्र भेटलो आणि त्यानंतर गप्पा गोष्टी केल्यानंतर आमचा हा गेट टुगेदरचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला व सर्वजण आपापल्या घरी जाण्यासाठी निघाले. आणि या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे आपण या ठिकाणी पाहू शकता. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मित्रांनो ज्या सर्वांनी फार मोठी मदत केली, आर्थिक मदत म्हणाल तसे या कार्यक्रमाला उपस्थित राहून सर्वांनी जो वेळ दिला त्याबद्दल सर्वांचेच मी माझ्या सर्व मित्रांचे या ठिकाणी आभार मानतो. तसेच हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी या शाळेचे शिक्षक कडव सर तसेच विजय चव्हाण यांनी देखील फार मोठी महत्त्वाची मदत केली. त्यांच्यामुळेच आम्ही हे जे बांधकाम तुम्ही समोर पाहू शकता ते यशस्वीपणे पूर्ण करू शकलो. तसेच या शाळेचे मुख्याध्यापक सराफदार सर व इतर सर्व शिक्षक वर्ग, तसेच या ठिकाणी आमचे मेघनाथ म्हाडगुत उर्फ आमचे नाना व जेवण बनवणाऱ्या दोन्ही काकी व शाळेतील सर्व विद्यार्थी यांचं देखील महत्त्वाचं योगदान आहे. त्यांचेही मी माझ्या सर्व मित्रपरिवारातर्फे आभार मानतो.